नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. भटक्या श्वानांच्या मुखवटे परिधान करून मुख्याधिकारी साहेब आपण कुठे आहात, मुख्याधिकारी साहेब जागे व्हा अशा पद्धतीच्या घोषणा करत सातारच्या आरोग्य विभागाच्या कारभाराची लक्तरे वेशीवर टांगण्याचं काम केलं. त्याचबरोबर सातारा शहरामध्ये घडलेल्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये पस्तीस नागरिकांना घेतलेला पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा या गोष्टींकडं सातारा आरोग्य विभागाचं गांभीर्यानं लक्ष नसल्याचा आरोप हा गणेश वाघमारे यांनी आंदोलनातून केलेला आहे. एकूणच सातारा शहरामध्ये याआधी देखील एका भटक्या श्वानानं सातारा शहरातील कल्याणी शाळेजवळ असलेल्या देवी कॉलनीमध्ये एका लहान बालकाला अक्षरशः फाडला असल्याची घटना ही सातारकर विसरू शकत नाहीत. या घटनेचे पुनरावृत्ती पुन्हा होऊ द्यायची का असा देखील प्रश्न आज तमाम पालक वर्गांमध्ये उपस्थित झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढलेली असताना निर्बीजीकरण प्रक्रियेचा ठेका दिलेला असताना हे काम सदोष व्हावं अशी देखील इच्छा सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी उपस्थित केली. एकूणच या सर्व बाबींबद्दल सातत्यानं पाठपुरावा करत असताना नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून पाहिजे तितक्या पद्धतीमध्ये या घटनेकडे गांभीर्यानं घेतलं जात का नाही असा देखील प्रश्न आहे. या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांच्याशी टीम Guruchya batmyaने संपर्क साधला. त्यांना या शहरातील गांभीर्यानं घडत असलेल्या गोष्टीकडे लक्ष वेधलं असता त्यांनी देखील संबंधित आरोग्य विभागाच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेबाबत आपण स्वतः मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याशी बोलणार असल्याचं त्यांनी सूचित केलं आहे. पाहूयात सुशांत मोरे काय म्हणाले.
आपण पाहत आहोत सातारा शहरातील विविध समस्या, जसं की भटकी कुत्रे, त्यांची वाढलेली संख्या आहे, त्यांचं निर्बीजीकरण प्रॉपर झालेलं नाहीये, एकूण कचरा पण तितक्याच मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. काय सांगाल या परिस्थितीबद्दल?
रस्त्याच्या खड्ड्याच्या संदर्भामध्ये मुख्याधिकारी यांनी माग-, गेल्या पंधरा दिवसापूर्वी रस्ते खड्डे बुजवण्यासाठीचे प्रयत्न केलेले सुरू केलेले आहेत. त्याचे खड्ड्याचे बुजवण्याचे फोटोग्राफ विविध वर्तमानपत्रातून मला पाहायला मिळालेले आहेत. कुत्र्यांची समस्या भयानक आहे. या बाबतीत अनेक नागरिकांनी आणि सोशल मीडियावर सुद्धा आवाज उठवला जातोय. या बाबतीत मुख्याधिकाऱ्यांनी कडक धोरण अवलंबून याबाबत ठोस उपाययोजना करावी अशी विनंती मी मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी करतो.